नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी मिरज इथं पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी मिरजेतील 20 क्षयरुग्ण जे निक्षय मित्र योजनेअंतर्गत दत्तक घेतले आहेत, या 20 रुग्णांना त्यांच्या 6 महिन्याच्या आहाराचा खर्च पालकमंत्री खाडे यांनी उचलला. आज या दत्तक घेतलेल्या 20 क्षयरुग्णांना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पोषण आहार साहित्य किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक स्मृती पाटील उपायुक्त यांनी केलं. यावेळी क्षयरोगाला घाबरू नका, नियमित औषधं घेतल्यास क्षयरोग पूर्णतः बरा होतो असं आवाहन पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी मिरजमध्ये क्षयरुग्णांना केलं. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त पंडित पाटील, उपायुक्त वैभव साबळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ. वैभव पाटील, शहर कार्यक्रम अधिकारी डॉ. मंजुषा दोरकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. आभार महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी मानले.